भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढणं हा गुन्हा आहे का? आणि असा सवाल आता निर्माण झालेला आहे आणि त्याचं कारण आहे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंच्या आंदोलनाकडे होणारं दुर्लक्ष आणि विरोधकांकडून अण्णांच्या हेतूवरच उपस्थित केली जाणारी शंका. पण असं असलं तरी लोकांचं समर्थन अजूनही अण्णांच्या सोबत आहे आणि म्हणूनच उपोषणाच्या चौथ्या दिवसापर्यंत 3.5 किलो वजन कमी झालं असलं तरी आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा अण्णांनी दिलाय. पाहूयात TV9चा स्पेशल रिपोर्ट.
4 दिवसांपासून अण्णांचं उपोषण, पण सरकारचं दुर्लक्ष. तर विरोधकांकडून अण्णांच्या आंदोलनावर शंका.
आता निवडणुकीच्या तोंडावर गुलदस्त्यामध्ये काय मान्य केलं आणि काय मान्य नाही केलं, म्हणजे हे कळायलाही मार्ग नाही.
अण्णांच्या हेतूवर शंका कशाला?
नरेंद्र मोदींना 34 वेळेला पत्रव्यवहार केला, 34 वेळेला, एकाचंही उत्तर नाही. फक्त एक उत्तर आलं होतं, आपका पत्र मिला.
राळेगण सिद्धीतल्या आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी अण्णांनी पत्रांवरून मोदींवर हल्लाबोल केला आणि आता चौथ्या दिवशी मोदींकडून पत्र आलंय. उत्तरही अवघ्या एका ओळीचं. प्रिय श्री अण्णा हजारेजी, आपका 1 जनवरी का पत्र प्राप्त हुआ. खरं तर आंदोलनाबद्दल काहीतरी उत्तर असणं अपेक्षित होतं. एकेकाळी हेच ते modi होते जे अण्णांच्या भ्रष्टाचाराच्या लढाईचं कौतुक करायचे.
भ्रष्टाचार के खिलाफ लड़ने के लिए एक पवित्र इंसान ने अपना जीवन दांव पर लगा दिया। देश के हर नौजवान को anna hazare जी में एक आशा बन गई कि काश अब अन्ना जी आए हैं, देश को भ्रष्टाचार से मुक्ति दिलाएंगे।
पण खेदाची बाब हीच आहे की सरकार तर आंदोलनाकडे दुर्लक्ष करतच आहे, पण तिकडे विरोधकही जोरदार हल्लाबोल करत. राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांनी तर अण्णांवर पैसे मागितल्याचा गंभीर आरोप केलाय. अण्णांनी काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार असताना आंदोलन केलं. त्यांच्यावरील खटल्यासाठी वकिलांवर झालेल्या खर्चाचे कारण सांगत त्यांनी माझ्याकडे पैसे मागितले. वास्तविक पाहता त्यांचे वकील फुकट काम करत होते, तरीही अण्णांनी माझ्याकडे वकिलांवर झालेला खर्च मागितला. तर काँग्रेसनं निवडणुका आल्यावरच anna hazare आंदोलन का करतात असा सवाल केलाय.
4-4.5 वर्षामध्ये अनेक प्रश्न होते, अण्णांच्या समोर होते, सगळ्यांना माहितीतले होते आणि त्याच्यामध्ये जर त्या त्या वेळेला मदत झाली असती शेतकऱ्यांना, राज्यामधल्या जनतेला, तर मला असं वाटतं की अण्णांचा आणखी लाभ जनतेला मिळाला असता. आता निवडणुकीच्या तोंडावर गुलदस्त्यामध्ये काय मान्य केलं आणि काय मान्य नाही केलं, म्हणजे हे कळायलाही मार्ग नाही आणि त्याच्यातून परिणामसुद्धा काही या 2-3 महिन्यामध्ये ते देऊ शकते.
म्हणजे विरोधक खुश आहेत की सरकार विरोधात आंदोलन सुरू आहे आणि सरकार यासाठी खुश असेल की विरोधकच अण्णांवर शंका निर्माण करतायत.
अण्णा पुन्हा आंदोलनाला निघाले आहेत, उपोषणाला बसले आहेत. त्यांनी अनेक पत्र लिहिले, पण modi साहेबांनी त्यांच्या पत्राची दखल सुद्धा घेणं आवश्यक वाटलं नाही. आणि त्याहूनही उपर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर कोटी केलेली आहे की त्यांच्या आंदोलनाला, उपोषणाला त्यांनी शुभेच्छा दिली आहे. म्हणजे या सरकारचा लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन किती असंवेदनशील झाला आहे याचंच हे उदाहरण म्हणता येईल.
मुळामध्ये असं आहे की अण्णा हजारेंचे अत्यंत चांगलं पद्धतीने त्यांनी आदर्श गाव योजना राबवलेली होती. ते एक आदरणीय व्यक्ती आहेत. त्यांनी जे काही उपोषण केलं आहे त्याच्यामध्ये आमच्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री देखील कार्यकक्षेत आणलेले आहेत. बाकी अन्य ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की सरकार आणि anna hazare यांच्यामध्ये निश्चितपणाने काही संवाद होऊ शकेल. त्याच्यापेक्षा काही भाष्य आजच्या घडीला करणं हे योग्य होणार नाही.
लोकायुक्तांच्या कक्षेमध्ये मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांची जी प्रमुख मागणी होती ती खरं म्हणजे सरकारने मान्य केलेली आहे आणि त्यांच्या अन्य मागण्यांच्या संदर्भात सुद्धा सरकार त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहे. तेव्हा माननीय anna hazare यांना अशी विनंती आहे की त्यांनी सरकारबरोबर चर्चा करण्यासाठी म्हणजे जर बोलावलं सरकारला तर सरकार निश्चितपणे त्यांच्याकडे जाईल.
अण्णांच्या विरोधात सरकार आणि विरोधकांच्या भूमिकेवरून सवालही अनेक निर्माण झाले. अण्णांच्या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष का करत आहे? लोकपाल आणि लोकायुक्ताची मागणी पूर्ण करण्यासाठी सरकारची अडचण काय? आघाडी सरकारच्या वेळी आंदोलन केल्यानं विरोधक बदला घेत आहेत का? अण्णांच्या जीवाची काळजी सरकारला नाहीये का?
आग लावणारा नव्हता, आग विझवणारा होता. पण ह्या सरकारने त्यांचं ऐकलं नाही आणि बरं वाईट झालं तर त्या सरकारला दोष देतील. याची जबाबदारी त्या पंतप्रधानावरती आहे.
तर 4 दिवसांपासून सरकारचा एकही मंत्री न आल्यानं गावकरी आक्रमक झाले. काही तरुण मोबाईलच्या टॉवरवर चढले, तर अनेकांनी जेल भरो आंदोलनही केलं. 81व्या वर्षी अण्णांचं उपोषण सुरू आहे. वजन 3.5 किलोनं कमी झालंय. मागणी लोकपाल आणि लोकायुक्ताची आहे. भ्रष्टाचार दूर करण्यासाठी अण्णांनी पाऊल उचललंय, पण इथंच अण्णा चुकतायत का असं कदाचित आपल्या सरकारला आणि विरोधकांनाही वाटत असेल. पाहू आता अण्णांची कुठवर परीक्षा घेता येईल. Kunal Jayakar, TV9 Marathi, Ralegan Siddhi.